जय जिजाऊ, जय भीम, जय शिवराय. 23 मार्च 2025ला त्रिवेंद्रममध्ये दलित प्रोग्रेसिव्ह कॉन्क्लेव्ह पार पडली. संगोष्ठी म्हणतो आपण त्याला. आणि या कॉन्क्लेव्हमध्ये वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय बाळासाहेब आंबेडकर यांनी अतिशय ऐतिहासिक असं भाषण केलं. आणि माझ्या दृष्टीने हे भाषण जे आहे, याच्या पुढच्या काळामध्ये दलित, शोषित, वंचितांच्या चळवळीचे मुद्दे काय असावे, तो संघर्ष कोणता आहे आणि तो संघर्ष पुढे कसा न्यायला पाहिजे, याच्याबद्दल फारच मार्मिक असे मुद्दे माननीय बाळासाहेबांनी आपल्याला दिलेले आहेत. आणि म्हणून मूळ भाषण जरी इंग्रजीमधलं असलं तरी त्या भाषणाचं एक आढावा घेऊन त्यातलं महत्त्वाचे मुद्दे बाहेर काढून मराठीमधून ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, म्हणून हा एक प्रयत्न आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून बाळासाहेबांनी जे काही सांगितलं आहे ते आपल्या सर्वांपर्यंत पोहोचलं पाहिजे. मुळात या संगोष्ठीचे विषय जे होते की ते असा होता की दलितांच्या संवैधानिक अधिकारांमधील असमानता आणि संविधान आणि आरक्षण. आता हे मुद्दे सुरुवातीलाच बाळासाहेबांनी जेव्हा सुरुवात केली तेव्हा खूप मार्मिक असं एक भाष्य केलं की या विषयांचा जर आपण विचार केला, बाळासाहेब म्हणतात की या संदर्भात आपण नेहमीच हा विषय कायम कुठल्याही सेमिनारमध्ये, कुठल्याही याच्यामध्ये हा येत असतो कार्यक्रमांमध्ये, पण या संदर्भात त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही नेहमी संकुचितच विचार करतो. सामान्यतः संविधानाने आम्हाला काय दिले याचबद्दल मांडणी करतो, परंतु याच्या व्यापकतेकडे, याच्या पलीकडे जाऊन आम्ही विचार करत नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की संविधानाने आम्हाला जे दिलं ते देण्यामागे एक उद्देश होता आणि त्यातून जे काय मिळवायचं होतं ते आम्हाला मिळालं का, हा खरा मुद्दा आहे. आणि याच्यावर कोणी चर्चा करत नाही, ही खंत देखील बाळासाहेब बोलून दाखवतात. आणि म्हणून बाळासाहेब म्हणतात की याचा व्यापकतेने विचार केला तर संविधानाने जे काही दिलं त्याचा उद्देश होता की आम्ही मुक्त झालो पाहिजे. नुसतं मुक्त नाही तर सामाजिकदृष्ट्या मुक्त असं जीवन आम्ही आज जगतो आहे का, हा खरा प्रश्न आहे. या संदर्भात कलम 19मध्ये बाळासाहेब म्हणतात की तरतूद 19मध्ये बाबासाहेबांनी करून ठेवली आहे. आणि आमच्या सामाजिकदृष्ट्या मुक्त जीवनाचा जो मार्ग आहे तो कलम 19मध्ये आहे. आमच्या राजकीय, सामाजिक, आर्थिक मुक्तीचा अंतर्भाव या कलम 19मध्येच आहे. परंतु दुर्दैवाने या कलम 19मध्ये 1963 नंतर जे बदल झाले त्या बदलानंतर आमच्या सामाजिक, आर्थिक आणि सामाजिक मुक्तीचा मार्ग कुंठित झाला आहे, अशा प्रकारचं मांडणी बाळासाहेब करताना आपल्याला दिसतात आहे. 1963च्या आधी म्हणजे मूळ कलम बाबासाहेबांनी आपलं संविधानामध्ये दिलं होतं, या कलमाद्वारे देशाची एकता, अखंडता आणि या देशामध्ये करावयाचे सामाजिक बदल हे सर्व अधिकार आणि शक्ती हे देशाच्या नागरिकांच्या हाती होती. म्हणजे देशाच्या नागरिकांच्या शिवाय इतर कुठल्याही मार्गाने हे बदल करण्याची जबाबदारी इतर कुठल्याही संस्थेवर नव्हती. परंतु 1963मध्ये एक घटनात्मक बदल केला गेला आणि यातून काय झालं की या देशाची सार्वभौमता जी नागरिकांच्या हाती होती ती काढून घेण्यात आली आणि ती सार्वभौमता, ती बदल करण्याची शक्ती ती संसदेच्या हातात दिल्या गेली. म्हणजे नागरिकांच्या हातून ती शक्ती काढली, ती संसदेच्या हातात दिली, म्हणजे नागरिक दुय्यम झाले, संसद वरचढ ठरली. आणि संसद वरचढ ठरल्याबरोबर संसदेला सगळे अधिकार मिळाले नवीन कायदे करण्याचे, दलित आदिवासींचे नैसर्गिक अधिकार राखण्यामध्ये नंतर संसदेने अनेक असे कायदे केले की त्या अधिकारांमध्ये अडथळे निर्माण होतील. असे अनेक कायदे निर्माण केले संसदेने की जे नागरिकांच्या मूलभूत अधिकारांवर घाला घालणारे होते. आणि हे सर्व का झालं, तर जो बदल आम्ही केला 1963मध्ये, त्याच्यामुळे नागरिकांच्या हातून ती शक्ती निघाली आणि ती संसदेच्या हातात गेली. आता डॉक्टर आंबेडकरांना अभिप्रेत होतं का, तर बिलकुल अभिप्रेत नव्हतं. त्यांना अभिप्रेत काय होतं की या देशाचे लोकप्रतिनिधी ज्यांना इथले नागरिक निवडून देतात ते या देशाचे खरे मालक आहे, असं बाबासाहेब मानत होते. ते या देशाचे खरे मालक आहे आणि ज्यांना निवडून दिलं ते सेवक आहेत. झालं काय की संसद वरचढ ठरल्याने, संसदेच्या हातात सर्व अधिकार गेल्याने या देशाचे लोकप्रतिनिधी हे मालक झाले आणि जनता जी आहे ही आता गुलाम झाली. आणि हे बाबासाहेबांना अभिप्रेत नव्हतं, असं बाबासाहेबांचं असं बाबासाहेबांना जे अभिप्रेत नव्हतं ते बाळासाहेबांनी खूप निक्षून आपल्याला सांगितलेलं दिसते आहे इथे. या देशाच्या नागरिक, या देशाच्या विशेषतः आदिवासी आणि मागासवर्गीयांची सार्वभौमता, विशेषतः आदिवासींची सार्वभौमता बाबासाहेबांनी शेड्यूल 5 आणि 6मध्ये राखीव करून ठेवली होती, संरक्षित करून ठेवली होती. म्हणजे काय, तर ती एक कन्सेप्ट आहे नेशन विदिन नेशन, राष्ट्रांतर्गत एक राष्ट्र. म्हणजे आदिवासींची जी स्वायत्तता आहे ती बाबासाहेबांनी जपली होती शेड्यूल 5 आणि 6मध्ये. जल, जमीन आणि जंगलवर आदिवासींचा अधिकार होता आणि ते थेट या देशाच्या राष्ट्रपतींच्या आधिपत्याखाली येत होते. दुर्दैवाने हे अधिकार काढून घेण्यात आले आणि कोणी याबद्दल बोललं नाही, असं बाळासाहेब या भाषणामध्ये खंत व्यक्त करतात. त्यानंतर बाळासाहेब दुसऱ्या टप्प्यावर जातात. हा एक टप्पा 1963चा, दुसरा टप्पा 1972मध्ये जे राष्ट्रीयकरण झालं, त्याच्यानंतर 1990च्या दशकामध्ये खाजगीकरणाचं जे धोरण आपण स्वीकारलं, हे स्वीकारत असताना हा खूप मोठा धोरणात्मक निर्णय होता. हे स्वीकारत असताना बाळासाहेब म्हणतात की आपण हे विसरलो की बाबासाहेबांनी जो मूळ मसुदा दिला होता संविधानाचा, त्या मूळ मसुद्यामध्ये बाबासाहेबांनी या देशाचे धोरणात्मक अधिकार घेण्याचा निर्णय हा संसदेला दिला होता. परंतु 1990ला काँग्रेसनी लोकप्रतिनिधी कायद्यामध्ये बदल केला आणि राजकीय पक्षांना नोंदणी करणं बंधनकारक केलं. राजकीय पक्षांची नोंदणी बंधनकारक केल्याबरोबर या देशातले लोकप्रतिनिधी जे आहेत हे मग त्यांच्या मतदारांशी जुळून राहिले नाहीत, त्यांच्या मतदारांसमोर नतमस्तक राहिले नाहीत, तर ते त्यांच्या पक्षाशी एकरूप झाले, ते त्या पक्षाचे, राजकीय पक्षाचे गुलाम झाले. आणि मग ज्यांनी त्यांना निवडून दिलं त्यांच्या इच्छा आकांक्षा काय आहेत हे त्यांच्यासाठी गौण ठरलं आणि त्यांचा राजकीय पक्ष काय म्हणतो यासाठी ते आता वागतात आहेत, म्हणजे त्यांना अनुसरून ते वागतात आहेत. आणि म्हणून मग धोरणात्मक निर्णय घ्यायचे अधिकार ही संसदेकडे राहिले नाहीत, जे बाबासाहेबांना अभिप्रेत होतं, तर धोरणात्मक निर्णय घेण्याचे अधिकार सरकारांमध्ये आले. आणि मग सरकार, मी जसं सांगितलं, बाळासाहेब म्हणतात की 1990ला खाजगीकरण स्वीकारलं आणि या खाजगीकरणातून जे काही भयावह परिस्थिती आज निर्माण झाली ती आपण सर्व बघतो आहे. बाबासाहेबांनी खरं तर एक खूप सुंदर व्यवस्था आपल्याला लावून दिली होती. हे बाळासाहेबांनी या भाषणात सांगितलं आहे की बाबासाहेबांनी मुळात काय सांगितलं होतं की धोरणात्मक निर्णय कसे घ्यायला पाहिजे, तर त्यांनी तीन विभाग केले होते की जे अत्यावश्यक बाबी ज्या आहेत त्याच्यावर संसदेने निर्णय घ्यावा, जे आवश्यक बाबी आहेत, कृषी असेल, शिक्षण असेल, पाणी पुरवठा असेल, या संदर्भातलं त्या त्या राज्य सरकार आणि केंद्र सरकारने मिळून निर्णय घ्यावा. आणि तिसरं जे होतं इतर क्षेत्र, त्यांनी नाव दिलं अँसिलरी सेक्टर, पूरक, त्याच्यामध्ये त्यांनी उद्योग टाकला होता. आणि संसदेने आता निर्णय घ्यायला पाहिजे, धोरणात्मक निर्णय याच्यावर घ्या, अशा पद्धतीने घ्यायला अभिप्रेत आहे असं बाबासाहेबांचं मत होतं. ते राज्यकर्ते दुर्दैवाने हा मूळ मसुदा आहे तो बाजूला पडला आणि मग व्हीप संस्कृती आली आणि व्हीप संस्कृतीच्या माध्यमातून इथले सर्व राजकीय पक्षचे प्रतिनिधी जे आहेत ते पक्ष सांगेल त्याप्रमाणे त्यांना वागावं लागतं आणि मतदार जो आहे तो मात्र दुर्लक्षित झालेला आहे. डॉक्टर आंबेडकरांनी आपला निक्षून सांगितलं असं बाळासाहेब म्हणतात त्यांच्या भाषणामध्ये. त्यांनी आपल्याला आठवण करून दिली की डॉक्टर आंबेडकरांनी वेळोवेळी आपल्याला निक्षून सांगितलं की आपले सामाजिक अधिकार, आपलं सामाजिक जी पोझिशन आहे, सोशल स्टेटस जे आहे, सामाजिक प्रतिष्ठा आहे, सामाजिक दृष्ट्या आपण मुक्त जे जीवन जगतो आहे ते जर कायम राखायचं असेल तर आर्थिकदृष्ट्या आपण स्थिर असायला पाहिजे, आर्थिकदृष्ट्या आपण भक्कम असायला पाहिजे. आज आपण आर्थिकदृष्ट्या भक्कम, आपण सामाजिकदृष्ट्या भक्कम झालेलो आहोत, परंतु आर्थिकदृष्ट्या भक्कम झालो आहोत का? तर हे सांगत असताना बाळासाहेबांनी 1990च्या खाजगीकरणामुळे झालेले बदल सुद्धा सांगितले की 90मध्ये बदल जे झाले, नोकऱ्या निर्माण झाल्या, मोठ्या प्रमाणावर मागासवर्गीय आदिवासी हे लोक नोकऱ्यांवर लागले. आणि बाळासाहेबांनी एक उदाहरण दिलं की एखाद्या राज्याचं बजेट जर 35,000 कोटीचं असेल तर त्या 35,000 कोटीमधून जवळपास जे पगारावर खर्च होतात त्याच्या 50% म्हणजे 14,000 कोटी रुपयाचं बजेट हे मागासवर्गीयांच्या पगारावर जातं.
एकूण 35,000 कोटीच्या पगारापैकी 14-15 हजार कोटी हे मागासवर्गीयांना पगारावर खर्च होतं. यातून झालं का, हे तिने उदाहरण दिलेलं आहे. यातून झालं ते सांगण्याचा उद्देश हा होता की मागासवर्गीयांच्या हातात पैसा आला पगारामुळे, सेवा क्षेत्र पुढे आलं, सर्व्हिस सेक्टर पुढे आलं, त्यांना पैसे मिळाले. पैसे मिळाले, पर्चेसिंग कॅपॅसिटी म्हणजे विकत घेण्याची कुवत निर्माण झाली. त्याच्यामुळे ते त्यांना आनंद देणाऱ्या सगळ्या गोष्टी विकत घ्यायला त्यांनी सुरुवात केली आणि मग ते परचेसर झाले. आता साधारण आहे, साधी गोष्ट आहे की अर्थव्यवस्थेमध्ये जो खरीददार आहे तो अर्थव्यवस्था डिक्टेट करतो, अर्थव्यवस्था तो चालवतो, कारण तो खरीददार आहे. त्याच्या हातात पर्चेसिंग पॉवर आली होती आणि मग त्याचं एक सोशल स्टेटस सुद्धा निर्माण झालं. बाळासाहेब हेच मुद्दा पुढे घेऊन जाताना सांगतात की मग आज आपण 90च्या नंतर आज जर 24मध्ये 25मध्ये बघितलं तर आज आमची ती परिस्थिती आहे का? म्हणजे आम्ही आज मार्केट डिक्टेट करतो काय? मार्केटवर आमचं वर्चस्व आहे का? याचा विचार केला पाहिजे. केला तर असं समजेल की आपल्याला आपण नाही आता आपल्या हातून आपली आर्थिक शक्ती जी आहे ती हळूहळू कमी होत चालली आहे आणि पुन्हा आपण मागे येत आहोत. आणि म्हणून याच्यावर बाळासाहेब म्हणतात की आपण विचार केला पाहिजे. हा असा निर्गुंतवणुकीकरणाचा जो निर्णय संसदेने 1990मध्ये घेतला होता तो अतिशय घातक असा निर्णय बाळासाहेब म्हणतात तेव्हा घेतला गेला. हे मान्य आहे की तेव्हा देशावर खूप आर्थिक संकट होतं, कर्ज होतं, परंतु भारताचे जे सार्वजनिक उद्योग होते ते उद्योग इतके श्रीमंत होते. बाळासाहेब म्हणतात त्यातला एक जरी उद्योग विकला असता तरी आपल्याला भरपूर पैसे त्यातून मिळाले असते आणि त्या पैशातून आपण ते कर्ज नील करू शकलो असतो. त्यासाठी पूर्णच जे आहे इकॉनॉमी ही खुली करण्याची आवश्यकता नव्हती, परंतु दुर्दैवाने तेव्हाही कोणी त्याला विरोध केला नाही आहे. बाळासाहेब या भाषणामधून अतिशय मार्मिकतेने आपल्याला एक प्रश्न विचारतात की ते आपल्याला आठवण करून देतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यावर एक खूप मोठी जबाबदारी दिलेली आहे. त्यांच्याच शब्दात सांगायचं बाबासाहेबांच्या की "I have brought this cart", म्हणजे रथ, "I have brought this cart up to here and it is now your responsibility to see that it does not decline." जो रथ, विकासाचा रथ बाबासाहेबांनी इथपर्यंत आणून दिला होता, बाबासाहेब म्हणतात मी हा रथ इथपर्यंत आणला आहे, आता हा रथ मागे न जाऊ द्यायची जबाबदारी तुमच्यावर आहे. मग आज तो रथ मागे गेला आहे.
का पुढे गेलेला आहे, याचा विचार प्रत्येकाने करावा असं बाळासाहेब म्हणतात. आणि याचं उत्तर जर आपल्याला नकारात्मक येत असेल तर याला जबाबदार कोण, असं बाळासाहेब प्रश्न विचारतात. मग याला जबाबदार इथला शिक्षित जो चळवळीत काम करतो, इथला शिक्षित आहे का इथले राजकीय पक्ष आहेत की जे बाबासाहेबांनी जे महत् प्रयासाने एकाकी लढा देऊन संघर्ष करून जो रथ, विकासाचा रथ, आमच्या आरक्षणाचा रथ, आमच्या अधिकारांचा रथ इथपर्यंत आणला होता, तो जर मागे जात असेल त्याला जबाबदार कोण, याचा आपण सर्वांनी अंतर्मुख होऊन विचार केला पाहिजे असं बाळासाहेब आपल्याला सुचवतात. कारण अर्थव्यवस्था खुली झाल्यानंतर सगळ्यात जास्ती भरडला कोण गेला असेल? बाळासाहेब म्हणतात की या देशाचा जो गरीब आहे, वंचित आहे, तो भरडला गेला. कारण की ज्या व्यक्तीजवळ संपत्ती नाही, ज्या व्यक्तीजवळ उत्पन्नाचे स्रोत नाही, ज्या व्यक्तीजवळ शेती नाही, नोकरी नाही, रोजगार नाही, तो या खुल्या अर्थव्यवस्थेमध्ये सर्वात जास्त भरडला गेला. आणि त्या माणसाचा विचार करण्यासाठी कोणीच पुढे आला तयार नाही आहे. म्हणजे बाबासाहेबांनी जी क्रांती केली होती त्या क्रांतीला प्रतिक्रांती म्हणून खाजगीकरण कडे बघता येईल. खाजगीकरण ही प्रतिक्रांती आहे. म्हणजे जी क्रांती निर्माण झाली तिला प्रतिक्रांती म्हणून खाजगीकरणाचा उदय झाला आणि या खाजगीकरणामुळे इथला वंचित, शोषित, मागासवर्गीय भरडला गेला. बाबासाहेबांनी जे सांगितलं, जे आपल्याला वॉर्निंग्स दिल्या होत्या, आपण त्या वॉर्निंग्सकडे लक्ष दिलं नाही, आपण मृतवत झालो. आपण जिवंत, जिवंत म्हणजे नुसतं शरीराने नाही, विचारांनी जिवंत राहिलो आहात का? आपण विरोध केला का या सगळ्या गोष्टींचा? आपण विरोध केला नाही, आळशी होऊन बसून राहिलो असं बाळासाहेब म्हणतात. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी घडत गेल्या आणि आज आपल्यासमोर जी परिस्थिती आहे की फार भीषण अशी परिस्थिती आज आपण बघतोय आपल्या आजूबाजूला. पुन्हा अत्याचार मोठ्या प्रमाणावर व्हायला सुरुवात झाली आहे, असंच त्यांना ते सगळं सुचवायचं होतं. त्याच्यामुळे मागासवर्गीयांची शक्ती जी क्षीण होत चालली आहे, ती क्षीण होणारी शक्ती जर आपल्याला पुन्हा भक्कम करायची असेल तर बाळासाहेब म्हणतात आपल्याला इथली अर्थव्यवस्था ताब्यात घ्यावं लागेल, नंबर 1.
त्यासाठी शिक्षण घ्यावं लागेल. आणि नंबर 2, इथल्या सनातन्यांनी जो इथे आता एक विखार सुरू केलेला आहे, त्या सनातनांना आपल्याला अक्षरशः शिंगावर घेऊन त्यांच्याशी संघर्ष करावा लागेल. आता काँग्रेस आणि डावे पक्ष या संदर्भात फेल्युअर ठरले आहेत, कारण की काँग्रेस आणि डावे पक्ष हे सनातन्यांचीच कॉपी पेस्ट कॉपी आहे, कॉपी आहे ती त्यांची, लढू शकत नाहीत, ते त्यांच्यातच एकरूप होतात. अनेकदा सिद्ध झालेलं आहे की त्या सनातन धर्माचेच हे दुसरे रूप आहेत म्हणून. त्यामुळे आता सनातन धर्माच्या या शोषणातून जर मुक्त व्हायचं असेल तर बाळासाहेब म्हणतात की आपल्याला सुद्धा नवीन मांडणी करावं लागेल, ज्याच्यामध्ये आपली आर्थिक आणि सामाजिक सुबत्तता आणि वर्चस्व कायम राहायला पाहिजे, तो अजेंडा असला पाहिजे. आणि दुसरा एक धार्मिक अजेंडा बाळासाहेबांनी खूप महत्त्वाचं या सगळ्या ह्याच्यात सांगितलं की धार्मिक अजेंडा आपला असला पाहिजे. धार्मिक अजेंडा म्हणजे काय, तर खूप सुंदर सांगितलं की सनातनी धर्माला म्हणजे वैदिक धर्माच्या या सगळ्या मांडणीला जर उत्तर द्यायचं असेल तर बाळासाहेब म्हणतात की वारकरी संप्रदायातल्या संतांनी जो समतेचा मार्ग सांगितला, जो समतेचा धर्म सांगितला, त्या धर्माच्या माध्यमातूनच सनातन धर्माला प्रत्युत्तर दिल्या जाऊ शकते, त्यांच्याशी दोन हात केल्या जाऊ शकतात. आणि म्हणून वैदिक धर्म नाकारणे आणि संतांनी सांगितलेला समतेवर आधारित असलेला वारकरी संप्रदायाचा धर्म स्वीकारणे आणि राष्ट्राला प्राधान्य, देशाला प्राधान्य. बाबासाहेबांनी ते प्रचंड देशभक्त होते, बाबासाहेबांचे इतके देशभक्तच नाही कोणी. एकाकी संघर्ष करीत बाबासाहेबांनी या देशाच्या नीव ठेवलेली आहे. ते भारतीय म्हणून स्वतःला सगळ्यात पहिले त्यांनी प्रमोट केलं आणि म्हणून बाळासाहेब पुन्हा तेच सांगतात की आम्हाला पुन्हा बाबासाहेबांच्याच त्या कन्सेप्टकडे जावं लागेल की देशभक्ती जी आहे, देशावरचं माझं प्रेम जे आहे, माझा देश सगळ्यात पहिले आणि माझा समतेवर आधारित असलेला धर्म हा आमचा धार्मिक अजेंडा असला पाहिजे. त्या अजेंड्याच्या माध्यमातूनच सनातनी धर्माला आम्ही दोन हात करू शकतो, त्यांना परास्त करू शकतो. परंतु त्यासाठी आम्हाला लढावं लागेल. जर आपण लढलो नाही तर मरून जाऊ. म्हणजे बाबासाहेबांनी ज्या नरकातून आम्हाला बाहेर काढलं, ज्या अन्यायी आणि शोषणवादी व्यवस्थेतून बाहेर काढलं, वर्णाश्रमातून आणि मनुवाद्याच्या त्या जाती व्यवस्थेतून बाबासाहेबांनी जे बाहेर काढलं, जर आम्ही आज संघर्ष केला नाही, जर आम्ही पुढे आलो नाही, तर ते सगळं गमावून बसू आणि पुन्हा जिथे बाबासाहेबांनी काढलं पुन्हा तिथेच आम्ही अडकून पडू, त्याच जातीयतेमध्ये, त्याच शोषणामध्ये आम्ही पुन्हा जाऊ. आणि हे टाळायचं असेल तर आपल्या सर्वांना एकत्र येऊन बाबासाहेबांच्या विचारावर चालून यांच्याशी दोन हात करावा लागेल. सनातनी विरुद्ध संतांचा धर्म हा संघर्ष आपल्याला उभा करावा लागेल. आपल्या अधिकारांच्या रक्षणासाठी आपल्याला रस्त्यावर यावं लागेल, आंदोलनं करावे लागतील, तरच यातून सामान्य माणसांमध्ये जागृती तयार होईल आणि सामान्य माणसाला या चळवळीचं, बाबासाहेबांच्या विचाराचं महत्त्व पटवून तो आपल्यासोबत येईल. अतिशय सुंदर भाषण बाळासाहेबांनी आपल्याला तिथे दिलेलं आहे आणि ते भाषण आपल्या सर्वांपर्यंत पोहोचावं या उद्देशातून हा एक स्वैर भाषांतर करून आपल्यासमोर मी ठेवीत आहे. जय जिजाऊ.